स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांनी थोडी थोडकी नव्हे तर तेरा वर्ष रत्नागिरी शहर आणि परिसरात वास्तव्य केलं होतं. त्यावेळच्या प्लेगच्या साथीमुळे रत्नागिरी शहराजवळच्या शिरगाव येथील विष्णुपंत दामले यांच्या घरी सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी सावरकर यांनी वास्तव्यास सुरुवात केली होती. आज या घटनेला शंभर वर्ष पूर्ण झाली आहे.
आज सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस. आजची ही घटना विशेष महत्त्वाची आहे, म्हणजे असं की आज सावरकरांना आमच्या घरात येऊन शंभर वर्ष पूर्ण झालेली आहेत. शंभर वर्षाचा काळ म्हणजे इंग्रजी आमदानीचा काळ होता आणि त्या काळात एखाद्या स्वातंत्र्य सैनिकाला आपल्या घरी ठेवून घेणं ही एक फार मोठी महत्त्वाची जबाबदारी होती. पण आमचे जे आजे सासरे होते विष्णुपंत दामले, ते पोलीस पाटील होते आणि टिळक भक्त होते, तर त्यांनी सावरकरांना आमच्या इथे आणायला राहायला बोलवलं. आणि ही जी खोली आहे आत्ताची, ते पूर्वीचं आमचं भात साठवायचं कोठार होतं आणि या भातात साठवायच्या कोठार त्यांना दाखवलं आणि म्हणाले, तुम्हाला इथं राहील राहाल काय? तर ते म्हणाले, हो, अंदमानच्या तुरुंगातल्या कोठडीपेक्षा पुष्कळ चांगली आहे. म्हणून त्यांनी इथं राहायचं स-, पसंत केलं आणि सहा महिन्याचं त्यांचं वास्तव्य या आमच्या ह्या दामले घरा-, घरात होतं. ते ज्या वेळेला तुरुंगातनं सुटून आले त्यावेळेला इंग्रजांनी त्यांच्यावर तीन अटी घातलेल्या होत्या. एक म्हणजे रत्नागिरी जिल्हा सोडून कुठे जायचं नाही, दुसरी अट होती की राजकारणात भाग घ्यायचा नाही, आणि तिसरी अट होती की राजकारणावर काही लेखन बोलणं वगैरे काही करायचं नाही. मग त्यांच्यापुढे असा प्रश्न आला की आता आपण आपलं कार्य कुठून सुरू करावं, म्हणून ते सकाळी फिरायला जात असत आणि इथे महारवाडा एक आहे, तर महारवाड्यात राहणारे जे लोक त्यांच्यासाठी आपण काहीतरी कार्य करावं म्हणून त्यांनी अस्पृश्यता निवारणाची एक अभिनव चळवळ इथं सुरू केली. त्याची सुरुवात कशी झाली, तर इथे एक मारुतीचं देऊळ आहे, तर त्या मारुतीच्या देवळात नवीन वास्तू करायची किंवा मूर्ती बसवायची असं काहीतरी एक कार्यक्रम होता. आणि ते गुरव सावरकरांना बोलवायला आले, म्हणाले तुम्ही या आमच्या कार्यक्रमाला. ते म्हणाले मी एकटा येणार नाही, माझ्याबरोबर आमचे हरिजन बंधू पण येतील, ते जर तुम्हाला मान्य असेल तर मी येईन. मग त्यांनी ते मान्य केलं आणि त्यांनी ज्या देवळाभोवती या प्रदक्षिणा घातली त्यावेळेला तुम्ही आम्ही हिंदू बंधू बंधू तो महादेवजी पिता आपुला चला तया बंधू हे गाणं त्या लोकांच्याकडनं म्हणून घेतलं.
भारताच्या स्वातंत्र्य लढ्यातलं एक प्रभावी नाव ते म्हणजे स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर. स्वातंत्र्यवीर सावरकर जेव्हा रत्नागिरीमध्ये वास्तव्यास होते तेव्हा शिरगावमधल्या याच मारुतीच्या मंदिरात त्यांनी अस्पृश्यता निवारणाचा पहिला विडा उचलला. याच मारुतीच्या मंदिरात हरिजन बंधू भगिनींसह त्यांनी या मंदिराला प्रदक्षिणा घातल्या आणि पूर्णच भारतामध्ये अस्पृश्यता निवारणाची ही चळवळ सुरू झाली.